बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनं संपूर्ण राज्याला हादरवून सोडले. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर केवळ 3 तासात त्यांची क्रूर हत्या करण्यात आली. ही घटना पवनचक्की प्रकल्पाच्या वादातून उभी राहिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सीआयडी या प्रकरणाचा तपास करत असून आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र मुख्य संशयित आरोपी walmik karad अद्याप फरार आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की कराडला मंत्री धनंजय मुंडे यांचे समर्थन मिळत आहे, ज्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात मोठं वादळ निर्माण झालंय. विरोधी पक्षनेते आणि मस्साजोगचे ग्रामस्थ धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत आहेत. त्यांचा आरोप आहे की मुंडे यांचा निकटवर्तीय walmik karad हा या हत्याकांडाचा मास्टरमाइंड आहे. पवनचक्की प्रकल्पाच्या वादातून 2 कोटींची खंडणी मागण्याचा आरोप वाल्मिक कराडसह अन्य आरोपींवर ठेवण्यात आलाय. मात्र यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येला राजकीय वळण लागलंय. परळी वैजनाथ येथील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग तसेच आद्य मराठी कवी मुकुंदराज यांचा जिल्हा म्हणून बीड ओळखला जातो. मराठी चित्रपट व नाट्यसृष्टीला अनेक दिग्गज कलाकार बीडने दिले आहेत. मात्र सांस्कृतिक वारसा बाजूला पडून गुन्हेगारी व अन्य समस्यांमुळे जिल्हा चर्चेत आहे. बीड जिल्हा मराठी संस्कृती, साहित्य आणि कला यासाठी ओळखला जातो. मात्र अलीकडच्या काळात येथे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. ऊसतोड मजुरांचे हाल, शिक्षणाचा अभाव आणि बेरोजगारी यामुळे तरुण वर्ग गुन्हेगारीकडे ओढला जातोय. या जिल्ह्याला अनेक मोठे राजकीय नेते लाभले आहेत. दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांसारख्या दिग्गज नेत्यांची भूमी म्हणून ओळखले जाणारे बीड आता गुन्हेगारीचे माहेरघर बनत आहे. बीड हा कायम राजकीय नकाशावर असणारा जिल्हा आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री होते. नरेंद्र मोदींच्या पहिल्या कार्यकाळात ते केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांनी शपथही घेतली होती. त्यानंतर काही दिवसातच त्यांचे अपघाती निधन झाले. तर दिवंगत प्रमोद महाजन हे दिल्लीच्या राजकारणातील मोठे नाव होते. त्यांच्या नावातच PM होतं. प्रमोद महाजनांचाही अकाली मृत्यू झाला. सख्या भावाने त्यांच्यावर गोळीबार केला होता. महाजन मुंडे हे मित्र आणि नातेवाईक देखील होते. आता गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारस बीडच्या राजकारणात केंद्रस्थानी आहेत. मुंडेंच्या कन्या पंकजा आणि पुतणे धनंजय हे दोघेही देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहेत. तर आता असा प्रश्न पडतो की संतोष देशमुख यांनी असा कोणता गुन्हा केला होता? मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 6 डिसेंबर रोजी खंडणीसाठी मारहाण करण्यात आली होती. यात मस्साजोग येथील दलित समाजाच्या सुरक्षा रक्षकालाही मारहाण करण्यात आली. या घटनेत मध्यस्थी करण्यासाठी संतोष देशमुख आले तेव्हा त्यांच्यातही मारहाण झाली.
या मारहाणीचा राग मनात ठेवूनच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा आरोप आहे. पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप walmik karad, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यावर आहे. तर यातील सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यासह कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास CID कडे देण्यात आला आहे. मुख्य आरोपी वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याने कराडची आर्थिक कोंडी करण्यात आली आहे. तसेच त्यांची पत्नी मंजिला कराडची कसून चौकशी सुरू आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की जेव्हा पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्यात धनंजय मुंडे यांचे कोणतेही काम walmik karad शिवाय होत नाही असं विधान केलं होतं, तेव्हा या प्रकरणाच्या राजकीय पृष्ठभूमीवर प्रकाश पडतो. पवनचक्की कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याचा वाल्मिक कराडवर आरोप आहे. तर walmik karad हाच संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टर माइंड असल्याचा आरोप आहे. walmik karad हा मंत्री धनंजय मुंडे यांचा खास कार्यकर्ता असल्यामुळे त्याला अभय मिळत असल्याचा आरोप मस्साजोगचे ग्रामस्थ आणि विरोधी पक्षाचे नेते करत आहेत. तर भाजपा आमदार सुरेश धस यांच्या आरोपांचा रोखही धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. संतोष देशमुख यांच्या मृत्यूमुळे स्थानिक गावकऱ्यांमध्ये संताप आहे. अनेक गावकरी आता मुख्यमंत्र्यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी थांबवण्यासाठी कठोर पावले उचलावी अशी मागणी करत आहेत. गुन्हेगारीत अडकलेल्या तरुण पिढीला योग्य दिशा देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीने फक्त स्थानिक प्रशासनच नव्हे तर राज्याच्या प्रशासनालाही प्रश्नचिन्हापुढे उभे केलं आहे. बीड हा अतिशय मागास जिल्हा मानला जातो, मात्र येथे गुन्हेगारीचा विकास मोठ्या प्रमाणात झाल्याचं येथील सनदी अधिकारी खाजगीत सांगतात. स्त्री भ्रूण हत्येचं सर्वात मोठं रॅकेट हे बीड मधूनच समोर आलं होतं. सुदाम मुंडे आणि सरस्वती मुंडे या दाम्पत्याला अटकही झाली, मात्र जामिनावर सुटून आल्यावरही त्यांनी त्यांचा धंदा सुरूच ठेवला. ऊसतोडीसाठी बीड जिल्ह्यातील मजूर हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात आणि गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र, तेलंगणापर्यंत जातात. यामुळे मुलांचे शिक्षण अर्धवट राहते. ऊसतोडीसाठी कुटुंबाच्या कुटुंबे दिवाळीनंतर स्थलांतर करतात. जिल्ह्यातील बडोदा, आष्टी या तालुक्यातील गाव अक्षरशः ओस पडतात. यातून कधी ऊसतोडीसाठी घेतलेली उचल फेडू शकले नाही म्हणून कुटुंबातील कर्त्या पुरुषांचे मुकादम कारखान्यातील लोकांकडून अपहरण होते, बेदम मारहाण केली जाते, कधी कधी यात त्यांचा जीवही जातो. ही प्रकरणे तर नित्याची झाली आहेत. ऊसतोडीसाठी जाताना मुलींचे गर्भाशय काढून टाकण्याचे प्रकारही बीड जिल्ह्यातून समोर आले आहेत. गरिबी, शिक्षणाचा अभाव, त्यामुळे बेरोजगारी आणि त्यातून पुन्हा गरिबी अशा दुष्टचक्रात येथील नागरिक अडकलेले आहेत. बीडमध्ये खंडणी वसुली राजरोसपणे होत असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येथे येण्यास अनेक अधिकाऱ्यांचा नकार असतो. अधिकारी आले तर विविध कारणांमुळे ते कामाच्या ठिकाणी हजरच होत नाहीत.
झाले तरी कामाच्या ठिकाणी सापडत नाही, अशी परिस्थिती आहे. परळीतील थर्मल पॉवर मधील अभियंते आणि अधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवान्याची ही मागणी केलेली आहे. ही परिस्थिती फक्त थर्मल पॉवरचीच नाही तर इतरही शासकीय आणि खासगी आस्थापनांमधील आहे. एकट्या बीड जिल्ह्यात 1222 शस्त्र परवाने देण्यात आलेले आहेत, तर शेजारच्याच परभणीमध्ये अवघे 32 शस्त्र परवाने देण्यात आलेले आहेत. यावरून बीडमध्ये दहशत माजवण्यासाठी एवढी शस्त्रे घेण्यात आली आहेत की आत्मरक्षणासाठी हा वेगळा संशोधनाचा विषय होऊ शकतो. याशिवाय अवैध शस्त्रांची मोजदाद नाही, ते वेगळंच. याच बीडमध्ये IPS अधिकारी रंजन मुखर्जी होते. 1992 साली त्यांची बदली झाल्यानंतर एक महिन्यात ते बेपत्ता झाले. ते अजूनही सापडलेले नाही. 32 वर्षानंतरही एक IPS अधिकारी सापडत नाही. ही महाराष्ट्रासाठी नक्कीच शोभनीय बाब नाही. बीडमध्ये वाळू माफियांची काही कमतरता नाही. सिंदफणा असेल किंवा गोदावरी या नदीपात्रातून राजरोसपणे वाळू उपसा केला जातो. बीडमधील जिल्हा अधिकारी देखील आपल्या ब्रीफकेसमध्ये कामाच्या फाईल सोबत रिव्हॉल्वर बाळगतात, हे बीडचे माजी जिल्हाधिकारी सदानंद कोचे यांनी स्वतः सांगितलं. त्यामुळे बीडचे बिहार होण्याला कारणीभूत येथील राजकारणी देखील आहेत. त्यांनी ज्या पद्धतीचे लोक आपल्या आसपास ठेवले आहेत त्याच मानसिकतेचा समाज तयार होत आहे. संपूर्ण बीड या मानसिकतेचा आहे असं मुळीच नाही, मात्र ही गुन्हेगारी मानसिकता एका विशिष्ट वर्गात बळावत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण हा फक्त एक मुद्दा नाही, तर जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि राजकीय हस्तक्षेपाचा चेहरा उघड करणारा आरसा आहे. आपल्याला काय वाटतं, बीडमधील या परिस्थितीला योग्य तोडगा कसा काढता येईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच ताज्या बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.